हॅलो, अगा शिरपत यांना तुझ्या कारभारीला काय समजत नाही का? काय डोसक्याला भाग नाही? हा, अगा पुरगीला नव्याण्णव टक्के मार्क पडल्या म्हणून इथं आमच्या गण्याच्या बाला फोन करून सांगितले. हा, गण्या बाने गण्याला मारलाय, पासष्ट टक्के पोरानं मार्क काढले तर काय वाईट काढले तर? आ, ब- तुझ्या पुरगीला काय काम लावतो का सांग बघू. लाव. हा, तिची आई काय काम लावित नाही पुरगीला. गण्या माया संग असते, वर माळात असते, आवता उभारते, सगळं वाकूर बिकूर मारते, पाण्या उभारते, सगळं करते. हा, टापूटाप नेते खताची गटळी. तुझ्या कारभारीनं फोन केला, आम्हाला काय त्याचं घेणं देणं नाही का? कारण तुझ्या कारभारीनं फोन करून सांगायचा आणि फोन ठेवायचा. गण्याच्या बाला कशाला पिचवा पिचवी केली तिनं? गण्याला मारलाय, मला वाटते वर उठून सुजुस्त मारलाय. पोर दोन दिवस तापाने फनफन ते जेवल्या नाही. हा, ग्रामोदींची बाटली घेऊन माळात पळत गेलते, खवण्यान धरून आणलाय खाली. अगा कमी मार्क पडले म्हणून पोरांनी बोलायचं बंद करा जरा. हा, किती नावं ठेवणार आहे बा? तुझ्या पुरगीला नव्याण्णव टक्के पडले म्हणून काय पुरगी बॅरिस्टर झाली होय तुझी? काय कोण कुत्रा विचारत नाही मार्कांनी. हा, नव्याण्णव टक्के बघूया बारा तेरावीला काय करते पुरगी तुझी, किती गुण उधळती ते. हा, काय आमचं पोर चांगलं शिकले, पासष्ट टक्के आम्हाला आनंद आहे त्याच्यात. हा, आम्ही काय आमच्या पोरा बोलणार, तुम्ही बी कुणा दुसऱ्या पोरा बोलू नका. सुधरा आता जरा, नावं ठेवायची कमी करा. <laughs> आईचा तुमच्या. हा.